नमस्कार, आज आपण या ठिकाणी आंबेडकर चौक या ठिकाणी आपण आहोत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त भारतीय जनता पार्टी मुरुड यांच्यातर्फे सर्व भाविक भक्तांना ही जी दिंडी निघालेली आहे मुरुडमधून, त्या ठिकाणी फराळ वाटपाचा अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम चालू आहे. आपण विचारू शकतो की हे दरवर्षी होतं का भैया?
दरवर्षीप्रमाणे आम्ही आषाढी एकादशीला फराळ वाटपाचा कार्यक्रम करत असतो. यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी आणि ग्रामपंचायत मुरुड यांच्या वतीने आम्ही हे अ, एकादशीच्या दिवशी आमचं हे तिसरं वर्ष आहे.
हे सलग तिसरं वर्ष आहे. सर, आपण याबद्दल काय बोलाल?
या ठिकाणी मुरुडमधील अ, सर्व भाविक भक्त आषाढी एकादशी निमित्त अ, सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेतात. जवळपास अ, शंभर ते दीडशे किलो साबुदाणा आम्ही दरवर्षी या ठिकाणी महाप्रसाद सोबत केळी, तसेच नायलॉन चिवडा आणि या ठिकाणी मंदिर पाठीमागत असल्यामुळं दर्शनासाठी येणारे भाविक भक्त देखील अ, या आणि या-
या ठिकाणी आपण पाहू शकता, या भारतीय जनता पार्टी मुरुड यांच्यातर्फे आणि ग्रामपंचायत कार्यालय मुरुड यातर्फे या सर्व भाविक भक्तांना फक्त दिंडीच नव्हे, जे कोणी या दर्शनासाठी येतील त्या सर्वांना फराळ वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. मी शिवाजी यलवर्ती, भारतीय जनमत न्यूज मुरुड चॅनल. धन्यवाद.